मोठी बातमी, आता जेवण स्वस्त होणार. गॅस सिलेंडरच्या किंमतीत तब्बल इतक्या रुपयांची कपात. नागरिकांसाठी आणि व्यावसायिकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. गॅस सिलेंडरच्या किंमतीत घट झाली आहे. यामुळे हॉटेल व्यावसायिक, लहान मोठी रेस्टॉरंट यांना दिलासा मिळाला आहे. महिन्याच्या पहिल्याच दिवशी नागरिकांना दिलासा मिळाला आहे. व्यावसायिक एलपीजी गॅसची किंमत कंपन्यांनी 24 रुपयांनी कमी केली आहे. सलग तिसऱ्या महिन्यात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किंमतीत घट झाली आहे. गेल्या 3 महिन्यात गॅस सिलेंडरच्या किंमतीत प्रति एलपीजी गॅसच्या किमतीत 80 रुपयांनी कपात झाली आहे. त्यामुळे व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. जून महिन्याच्या 1 तारखेपासून 24 रुपयांनी सिलेंडरच्या किंमतीत घट करण्यात आली आहे. देशात व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत 1900 रुपयांपेक्षा जास्त नाहीये. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किंमतीत घट करत असताना घरगुती गॅस सिलेंडरच्या किंमतीत कोणतीही घट करण्यात आलेली नाही. व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर कमी झाल्याने जेवण स्वस्त होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एव्हिएशन टर्बाईन फ्युएलच्या दरात कपात. व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर कमी झाले असतानाच विमानासाठी लागणाऱ्या एव्हिएशन टर्बाईन फ्युएलच्या दरात कपात करण्यात आली आहे. याचे दर जवळपास 4.4 दशांश टक्क्यांनी कमी झाले आहेत. विमानाचे इंधन स्वस्त झाल्याने त्याचा फायदा प्रवाशांना मिळणार हे पाहावे लागणार आहे.